ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 8A येथे तुळजाभवानी मंदिराच्या जवळ उषा डायग्नोसिसच्या संचालिका डॉक्टर स्वाती पवार यांनी ऐरोलीमध्ये प्रथमच MRI unit सेवा सुरू केली आहे. विविध तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत या MRI युनिटच्या डेमो कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उषा डायग्नोसिसच्या संचालिका डॉक्टर स्वाती पवार या गेली 10 वर्ष ऐरोली सेक्टर 6मध्ये सेवा देत आहेत. या ठिकाणी sonography, X-ray, CT scan, OPG, mammography, HSG, BMFT, IVP, biopsy, FNAC व इतर सेवा देत आहेत. ऐरोली परिसरातील नागरिकांना MRI करिता ठाणे, वाशी, मुलुंड या ठिकाणी जावे लागत होते. ही बाब लक्षात घेता व डॉक्टरांच्या व नागरिकांच्या मागणीनुसार नवीन MRI unit Airoli येथे सुरू करण्यात आले आहे. ऐरोली परिसरातील विविध तज्ज्ञ डॉक्टर्स, महिला व पुरुष, ज्येष्ठ नागरिक व मित्रपरिवाराने MRI युनिटला भेट दिली व डॉक्टर स्वाती पवार यांस पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित डॉक्टरांना MRI युनिटचे डेमो दाखवण्यात आले. आलेल्या पाहुण्यांकरिता ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनमध्ये अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी डॉक्टर स्वाती पवार यांनी आलेल्या सर्वांचे आभार मानले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
बहुत खुशी की बात है कि आज हमारे ऐरोली में MRI centre चालू हो गया है. मैडम ऑलरेडी नोन है, वेरी रिनाउंड. ऑलरेडी उनका सीटी स्कैन और बाकी सोनोग्राफी सेंटर चल रहा है और बहुत ही अच्छी सर्विस है उनकी. रिपोर्ट भी बहुत ही एक्यूरेसी है, क्योंकि मैं बहुत सालों से जानता हूँ और ये हमारे ऐरोली के लोगों के लिए बहुत ही बड़ा अपॉर्चुनिटी है. लोग इसका फायदा उठाएंगे. लोगों को दूर दूर जाना पड़ता था, आज जो है अपने ऐरोली में हुआ है. इकोनॉमिकल भी है और रिपोर्ट्स भी अच्छा है. तो मैं सभी ऐरोली वासियों से चाहूँगा कि वो लोग इसका फायदा उठाए. MRI centre open हो गया है ऐरोली में, तो उसका सब लोग फायदा उठाएं.
आज Usha diagnosis centre यांनी MRI centre आपल्या ऐरोली इथे सुरू केलेलं आहे व आज खरंच आम्हा सर्व डॉक्टरांसाठी एक खूप मोठा आनंदाचा दिवस आहे, कारण आम्ही खूप अत्यंत एवढे 15-20 वर्ष झाले आम्ही प्रतीक्षेत होतो की ऐरोलीमध्ये एक MRI centre यावे व आम्ही स्वतःही मॅडमच्या मागे लास्ट 3-4 वर्षापासून होतो की मॅडम, आपल्या ऐरोलीसाठी, आपल्या ऐरोलीतील सर्व नागरिकांसाठी, रुग्णांसाठी आज MRI centre नसल्यामुळे आपल्याला आज मुलुंड किंवा वाशी या जागेवरती MRIसाठी जायला लागायचं. त्याचप्रमाणे मॅडमचा हे आम्हाला असलेला कंटिन्युअस CT स्कॅनद्वारे, सोनोग्राफीद्वारे हे अत्यंत त्यांचं आम्हाला मार्गदर्शन असतं व त्यांचे रिपोर्टिंग हे खूप सुंदर असतं. त्यामुळे आम्ही त्यांच्या मागे रिक्वेस्ट करत होतो व त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन हा जो आज सेंटर इथे उघडलेला आहे, हे MRI centre एकदम सुसज्ज असं सेंटर आहे. त्यासाठी मी त्यांचे खरोखर माझ्या ॲपल हॉस्पिटलच्या टीम वती व पूर्ण तमाम ऐरोलीकर नागरिकांच्या वती त्यांचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो त्यांना. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव doctor Megha Shivraj Jadhav, doctor Jadhav hospital, sector 4 इथून. स्वाती पवार, डॉक्टर स्वाती पवार मॅडमने आम्हाला आज इथे इन्व्हाइट केलं, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. आणि आपल्या ऐरोली सारख्या ठिकाणी Usha diagnostic च्या तर्फे एक MRI centre उभारण्यात आलंय, तर त्याच्याबद्दल आम्हाला खूप खूप बरं वाटतंय, कारण आपल्या इथे आपल्या अख्ख्या ऐरोलीला MRI centre नव्हतं आणि आपल्या पेशंटची फार गैरसोय व्हायची, बाहेर पाठवावं लागायचं. सो मॅडमचं खूप खूप धन्यवाद आणि कॉंग्रॅच्युलेशन्स आणि मॅडमला खूप चांगली भरभराटी येऊ. Thank you.
नमस्कार, मी doctor Shivraj Jadhav, by profession orthopedic surgeon आहे आणि गेले 15 वर्ष ऐरोली प्रॅक्टिस करत आहे. आता ऑर्थोपेडिक म्हणलं की MRI आलाच आणि आम्हाला बऱ्याच वेळेला प्रॉब्लेम यायचे की बिंग ऐरोली बिग सिटी, आम्हाला पेशंटला वरताला वाशीला किंवा ठाण्याला किंवा मुलुंडला पाठवावं लागायचं. तर मॅडम आम्ही बऱ्याच वेळा बोललोही होतो आणि मॅडमनी खूप मनावर घेतलं आणि आज तो सुवर्ण दिवस उगवलेला आहे की त्या दिवशी आज Usha diagnostics तर्फे एक 1.5 टेस्लाचं नवीन अद्ययावत मशीन आपल्या शहरात लॉन्च झालेलं आहे. तर मी सर्व माझ्या कलिग्सना, डॉक्टर्सना आणि पेशंटना पण विनंती करेन की ज्या लोकांना याचा गरज आहे, लाभ घ्यायचा आहे, त्यांनी कृपया Usha डायग्नोस्टिक्सला हे करावं, सेवा घ्यावी. आणि परत एकदा डॉक्टर स्वाती पवार यांचे मी परत आभार मानतो. धन्यवाद. Doctor Jadhav from Doctor Jadhav Hospital, Airoli, sector 4. Thank you.
नमस्कार, मी doctor Swati Pawar. Usha diagnostic scan centre आपल्या ऐरोलीमध्ये मागचे 10 वर्ष कार्यरत आहे आणि आपल्या ऐरोलीमध्ये MRIची सेवा नसल्यामुळे आम्ही ठरवलं की आपण याच्यामध्ये एक MRIची सेवा, ही सेवा उपलब्ध करून देऊ, म्हणून ही MRIची सेवा आपल्या इथे आम्ही सुरू करत आहोत. इथे सगळ्या प्रकारचे MRI आपल्याकडे होऊ शकतात. यामुळे पेशंटला जो त्रास होत असतो ठाणा, मुलुंड किंवा वाशीला जाण्याचा, तर तो त्रास आता हे होणार आहे. आणि मी सगळ्यांना आवाहन करते की आता आपल्या ऐरोलीमध्ये ही सेवा उपलब्ध झालेली असल्यामुळे आपण तिचा पूर्ण पूर्ण जिथे जिथे गरज असेल तिथे वापर करावा. ते सगळ्यांचे त्या सगळे आपले एकदम व्यवस्थित दर आहेत, तसं काहीच प्रॉब्लेम नाहीये. आपल्या ऐरोलीतल्या लोकांचीच सेवा आहे ही आणि लोकांकरताच सेवा आहे, त्याच्यामुळे त्याची काहीच काळजी नाही. आपला ऍड्रेस आहे स्वराज डॅफोडिल, शॉप नंबर 56, तुळजाभवानी मंदिरच्या एक्झॅक्टली बाजूला आहे आपलं, ऐरोली स्पोर्ट असोसिएशनच्या अलीकडे, सेक्टर 8 मध्ये.